आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम. स्तर एक मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक बोलणारी फिंगर पपेट, दोन पद्मासन, तीन चला आदर करूया. स्तर दोन मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक परिसर स्वच्छता उपक्रम, दोन विद्यार्थी शालेय वस्तू भांडार, तीन वहीच्या कोऱ्या कागदापासून पॉकेट डायरी तयार करणे. स्तर तीन मध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी एक चला निसर्ग मित्र बनूया, दोन जल ही जीवन है, तीन जाणून घेऊया यशस्वी व्यक्तीची मुलाखत. याचं वर्णन आता आपण सविस्तर पाहूया. पहिला उपक्रम आहे बोलणारी फिंगर पपेट. आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर कार्डशीट, स्केच पेन अथवा रंगकामाचे साहित्य, कागद, डिंक इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय करतात तर शिक्षक कार्डशीटच्या पेपरच्या मदतीने एका अर्ध गोलाकारापासून बोटावर बसेल अशा कागदी शंकू तयार करून दाखवितात. बोटावर शोभेल एवढ्या आकाराच्या आवडत्या पशु पक्षी कार्टूनच्या चेहऱ्याचे चित्र काढतात. काढलेला चेहरा चित्र योग्य रंगात रंगवितात. रंगवलेल्या चेहऱ्याची बाह्य रेषा कात्रीच्या साहाय्याने कापून घेतात. तयार झालेला चेहरा अगदी कागदी शंकूच्या वरच्या बाजूवर डिंकांच्या साहाय्याने चिकटवतात. उपरोक्त सर्व कृती विद्यार्थ्यांना दिसेल या पद्धतीने दाखवितात. फिंगर पपेट पूर्ण झाल्यावर शिक्षक बोटे उंचावून, नाचवून आणि आवाजात बदल करून सादरीकरण करतात. उदाहरणार्थ, मुलांनो नमस्कार, मी कपडा कात्रीने करा करा कापतो, मशीनवर भराभरा शिवतो, माणसांना घालायला देतो. सांगा बरं मी कोण? एकदम बरोबर, मी आहे टेलर. आ हा हा हा, तुम्ही सारे खूप हुशार विद्यार्थी आहात. चला पुन्हा भेटूया. Okay, bye bye. किंवा हिरवा हिरवा माझा रंग, चोच माझी लाल, रोज म्हणतो मिठू मिठू पेरू मला द्याल. रानात झाडावर राहतो, झोके घेतो, माझे नाव सांगाल? मिठू मिठू मिठू. अगदी बरोबर, मी आहे पोपट. विद्यार्थ्यांना कार्डशीट, स्केच पेन, डिंक उपलब्ध करून देतात. त्यांना स्वतःच्या आवडीने आवडता पशु पक्षी कार्टूनचा चेहरा काढून तो रंगवायला सांगतात. फिंगर पपेट तयार झाल्यावर एक एक विद्यार्थ्यांना बोलवून बोट हवेत नाचवून आवाज बदलून सादरीकरण करायला सांगतात. वर्गातील चार चार विद्यार्थ्यांचे गट तयार करून प्रत्येक गटाला एक विषय देतात, त्यावर सादरीकरण करायला सांगतात. उदाहरणार्थ प्राण्यांची शाळा, पक्ष्यांची सहल. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर ज्याप्रमाणे शिक्षक या ठिकाणी कृती घडवून आणतात त्याचप्रमाणे विद्यार्थी त्यांची कृती करतात आणि विद्यार्थी कृती या ठिकाणी घडवून आणतात.
पुढचा उपक्रम पाहूया, पद्मासन. आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर योगासन पट्टी. शिक्षक कृती काय तर शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना पद्मासन या व्यायाम प्रकाराच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतात. जसं जमिनीवरील योगासन पट्टीवर पाय सरळ समोर ठेवून ताठ बसतात. उजवा पाय जवळ घेऊन त्यांचे पाऊल किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. डावा पाय वाकून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावर ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. तळहात गुडघ्यावर पालथे ठेवतात. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतात आणि किंवा डोळे मिट मिटतात. शिक्षक विद्यार्थ्यांना पद्मासनाचे महत्त्व सांगतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय ते विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेप्रमाणे पद्मासन या व्यायाम प्रकारच्या कृती पायऱ्या प्रत्यक्ष करून दाखवतात. विद्यार्थी जमिनीवर योगासन पट्टीवर पाय सरळ ठेवून ताठ बसतात. विद्यार्थी उजवा पाय जवळ घेऊन त्याचे पाऊल पकडून ते किंचित वर उचलून डाव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. विद्यार्थी डावा पाय वाकून त्याचे पाऊल थोडे वर उचलून उजव्या पायावर ओढून उजव्या मांडीवर पोटाजवळ ठेवतात. तळहात गुडघ्यापर्यंत पालथे ठेवतात. पाठीचा कणा ताठ ठेवून दृष्टी नाकाच्या शेंड्याकडे ठेवतात किंवा डोळे मिटतात. यानंतर पुढचा उपक्रम बघा, चला आदर करूया. यातून विकसित होणारे कौशल्य म्हणजे सुसंवाद कौशल्य, प्रश्न, जीवन जीवन कौशल्य, संवेदनशीलता. या ठिकाणी शिक्षक कृती काय तर शिक्षक आदराचे महत्त्व समजून सांगतात, स्पष्ट करतात. उदाहरणार्थ हात जोडून नमस्कार करणे, पाणी देणे, हस्तांदोलन करणे इत्यादी. शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांना आपल्यापेक्षा लहान व मोठ्या व्यक्तींना संबोधत असताना, हाक मारताना आदर कसा व्यक्त केला जातो याबद्दल माहिती सांगतात. उदाहरणार्थ दादा, ताई, काका, काकू, मामा, मामी, तात्या, छकुली, बाळा, छोटी ताई, छोटा दादा इत्यादी. शिक्षक घरातील, परिसरातील ओळखीच्या किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने कसे बोलावे, वागावे याबद्दल माहिती देतात. शिक्षक छोट्या छोट्या कृतीतून व बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत माहिती देतात व शिक्षक विद्यार्थ्यांना आपण इतरांना आदर दिला किंवा बोललो तर तेही आपल्याशी आदराने बोलतात. या बाबी खालील प्रश्नांच्या आधारे प्रात्यक्षिक घेऊन सांगतात. उदाहरणार्थ या ठिकाणी प्रश्न विचारलेले बघा. प्रश्न, दादा किंवा दीदी तुमचे नाव काय आहे? काकू तुम्ही कुठे राहता? मामा मामी तुम्ही कधी आलात? पाणी घेतले का? बाळा कसा आहेस तू? छोटी ताई किंवा दादा शाळेत जात आहात ना? काका काकू किती दिवसांनी आलात तुम्ही? शिक्षक विद्यार्थ्यांना दिलेल्या भूमिकेतून गटात अभिनय करायला सांगतात. शिक्षक वेगवेगळ्या वयोगटातील उपलब्ध परिचित व्यक्तींना शाळेत बोलावून विद्यार्थ्यांना माहिती दिल्याप्रमाणे उपक्रम उपक्रमातील कृती करायला सांगतात व कृती करून घेतात.
भेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्नावलीत दिलेले प्रश्न विचारून वर्गात विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती दिली बघा. विद्यार्थी छोट्या छोट्या कृतीतून बोलण्यातून आदर कसा व्यक्त करावा याबाबत शिक्षकांनी दिलेल्या सूचनेबाबतचे निरीक्षण करतात. आवश्यक ती माहिती संकलित करतात. विद्यार्थी विविध पात्र घेऊन गटात छोटे अभिनय सादर करतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकात सहभागी होतात. विद्यार्थी प्रात्यक्षिकानंतर होणाऱ्या चर्चेत सहभागी होतात. विद्यार्थी घरातील परिसरातील ओळखीचे किंवा अनोळखी मोठ्या माणसाबरोबर आदराने बोलतात. प्रश्नाला विचारलेले बघा, चला आदर करूया. प्रश्न आपण विद्यार्थ्यांना विचारू शकतो. पुढचा उपक्रम बघा, परिसर स्वच्छता उपक्रम. आवश्यक साहित्य काय लागणार? तर परिसर स्वच्छतेसाठी आवश्यक झाडू, खराटे, कचरा पेटी म्हणजे डस्टबिन इत्यादी साहित्य. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक परिसर स्वच्छता बाबत उद्बोधन करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता या विषयावर आधारित माहिती देऊन परिसर स्वच्छतेचे महत्त्व पटवून देतात. स्वच्छ व सुंदर शालेय परिसर म्हणजे काय, शालेय परिसर स्वच्छ ठेवल्याने होणारे फायदे व स्वच्छ परिसर ठेवण्यामागील विद्यार्थ्यांची भूमिका इत्यादी याबाबत शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. या ठिकाणी परिसर स्वच्छता. शिक्षक विद्यार्थ्यांचे गट करून परिसर स्वच्छता उपक्रम राबवण्यासंबंधी सूचना देतात. शिक्षक विद्यार्थ्यांचे पाच सात जणांचा मिळून असा एक गट तयार करतात व त्यांना परिसरातील कचरा उचलणे, ओला कचरा, सुका कचरा वेगवेगळे करणे, परिसरातील पालापाचोळा एकत्र करून शालेय परिसर स्वच्छ करणे इत्यादी बाबत सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सूचना देतात. गटानुसार विद्यार्थ्यांनी स्वच्छता करण्यासाठी झाडू, डस्टबिन इत्यादीचे वाटप करतात. विद्यार्थ्यांना गटनिहाय काम करत असताना शालेय परिसराची विविध ठिकाणे उदाहरणार्थ वर्गखोल्या, क्रीडांगण, ग्रंथालय इत्यादी वाटप करतात. दिलेल्या सूचनेनुसार विद्यार्थ्यांना परिसर स्वच्छता करण्यास वेळ देऊन परिसराची स्वच्छता करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी परिसर स्वच्छता उपक्रमात सहभागी होतात. विद्यार्थी परिसर स्वच्छतेचे महत्त्व सांगतात व परिसर स्वच्छता उपक्रमात आलेल्या अनुभवांचे सादरीकरण करतात. पुढचा उपक्रम बघा, विद्यार्थी शालेय वस्तू भांडार. साहित्य काय लागणार आहे? पेन, पेन्सिल, रबर, पट्टी, प्रोजेक्ट कागद, प्रोजेक्ट चित्र, वही, तेलखडू, रिफिल इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्याचे गट तयार करतात. वेगवेगळ्या गटाकडे वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी ठेवतात. प्रत्येक गटाला आपली स्वतंत्र नोंदवही ठेवण्यास सांगतात. विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी शाळेच्या या उपक्रमामध्ये सहभागी होतात. खरेदी विक्री व्यवहार समजून घेतात. नफा तोटा या संदर्भाने आर्थिक व्यवहाराविषयी ज्ञान आत्मसात करतात. बघा पुढचा उपक्रम बघा, वहीच्या कोऱ्या पानापासून पॉकेट डायरी तयार करणे. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर जुन्या वहीची कोरी पाने, रंगीत कागद, खळ, कात्री, पट्टी, पेन्सिल, सजावटीचे उपलब्ध साहित्य, रंगीत पेन इत्यादी. शिक्षक कृती काय आहे? तर शिक्षक सर्वप्रथम जुन्या वहीचे कोरी पाने घेऊन मधोमधी घडी घालतात. त्यानंतर डायरी तयार करताना विद्यार्थ्यांना आवडेल त्या आकारात डायरी बनवण्यास सांगतात. शिक्षक वहीची कोरी पाने सुई दोऱ्याने शिवतात व डिंकांच्या सहाय्याने चिकटवतात. मुखपृष्ठावर आकर्षक सजावट करण्यासाठी कागदी फुले तयार करून चिकटवतात. तसेच सजावटीचे साहित्य यांचा वापर करून आकर्षक रंगसंगतीमध्ये सजावट करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय आहे? तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचना लक्ष लक्षपूर्वक ऐकतात व शिक्षकांनी सांगितल्याप्रमाणे कृती करतात. विद्यार्थी जुन्या वहीची कोरी पाने घेऊन पॉकेट डायरी तयार करतात व दररोज तिचा वापर शाळेतील उपलब्ध शाळेतील अभ्यास लिहिणे किंवा दैनंदिन नोंदी करण्यासाठी करतात. या प्रकारची सुंदर आणि छान अशी आकर्षक पॉकेट डायरी तयार करू शकतात. पुढचा उपक्रम बघा, चला निसर्ग मित्र बनूया. आवश्यक साहित्य काय लागणार? तर खडू, फळा, प्रोजेक्टर इत्यादी. शिक्षक कृती काय? इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गातील जिज्ञासू व आवड आवड असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन निसर्गमित्र मंडळ स्थापन करतात. या मंडळामार्फत सर्पमित्र व्याख्यान या पर्यावरणपूरक उपक्रमाचे आयोजन करतात. परिसरातील सर्पमित्राशी संपर्क साधून त्यांचे व्याख्यान, मुलाखतीचे आयोजन करतात. आवश्यक पूर्वतयारी करतात. शिक्षक विद्यार्थ्यांच्या मदतीने नियोजित शनिवारी व्याख्यानासाठी पोस्टर्स, घोषवाक्य लावून वातावरण निर्मिती करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांना सापांच्या जाती, सापाविषयी आलेल्या अंधश्रद्धा, सापाविषयी शास्त्रीय ज्ञान, सापाचे अन्न साखळीतील महत्त्व, त्यांच्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा याबाबत मार्गदर्शन करतात. सर्पमित्र विद्यार्थ्यांच्या शंकांचे समाधान करतात. शिक्षक व्याख्यान संपल्यानंतर विद्यार्थ्यांना अधिक माहितीचे संकलन करायला सांगतात व त्याविषयी सूचना देऊन समारोप करतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय? ते विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग होतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया, जल ही जीवन है. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार? तर क्रमिक पुस्तके, वृत्तपत्रे, वही, पेन, वृक्षारोपणासाठी विविध प्रकारच्या बिया इत्यादी. या ठिकाणी शिक्षक कृती काय? तर शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पुढील प्रमाणे तोंडी प्रश्न विचारून संवाद घडवून आणतात. पाण्याचा उपयोग आपण कोणकोणत्या कामासाठी करतो? पाणी दूषित होऊ नये म्हणून कोणते उपाय करता येतील? पाणी हेच जीवन आहे असे का म्हणतात? पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती आहे? पाणी बचतीसाठी आपल्याला कोणते उपाय करता येतील? अनेक वेळा ग्रहण काळातील पाणी टाकून दिले जाते, याबद्दल आपले मत काय आहे? उन्हाळ्यात आठ दिवस नळ नळाला पाणी आलेच नाही तर घरच्या घरी पाण्याचे व्यवस्थापन कसे करावे? वाळवंटात गेला तर तुम्ही पाण्याची गरज कशी भागवणार? दुबई भारत भुयारी मार्गाबद्दल आपणास काही माहिती असल्यास त्याबद्दल सांगा. राजस्थानमध्ये जल पुनर्भरणास राजस्थानमध्ये जल पुनर्भरणासाठी कोणत्या उपाययोजना केल्या आहेत? उदयपूर हे वाळवंटातील शहर असूनही थंड ठिकाण म्हणून का ओळखले जाते? पाणी टंचाई समस्या नि निराकरणासाठी तुम्ही काय करू शकता? वरीलप्रमाणे अनेक प्रश्न विचारून विद्यार्थ्यांमध्ये संवाद घडवून आणतात. आपल्या जीवनातील पाण्याचे महत्त्व, पाण्याची बचत, पाणी समस्या निवारणाबाबत आपली जबाबदारीविषयक सुसंवाद साधतात. आणि विद्यार्थी कृती काय आहे? तर शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. पाण्याचे महत्त्व जाणून आपली जबाबदारी समजून घेतात. इतर तत्सम उपक्रमामध्ये सहभागी नोंदवतात. विद्यार्थी या उपक्रमामध्ये प्रेरित होऊन आपल्या परिसरातील पाणी बचतीचे प्रयत्न करतात. या ठिकाणी आता या ठिकाणी जल ही जीवन याच्यावर प्रश्नावली विचारलेले बघा. एकूण तेरा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत. तर जाणून घेऊया यशस्वी व्यक्तीची मुलाखत. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर वही, पेन, प्रश्नावली, कॅमेरा इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर पूर्वतयारीत ठरल्याप्रमाणे विद्यार्थी संख्येनुसार विद्यार्थ्यांचे गट करून मुलाखतीचे आयोजन करतात. आवश्यक तेथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. शिक्षक मुलाखत झाल्यानंतर मिळालेल्या माहितीची विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करतात. उदाहरणार्थ बघा, तुम्ही कोणाची मुलाखत घेतली, तुम्हाला त्याचा कोणता गुण आवडला, या क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी काय करणे आवश्यक आहे, मुलाखत घेताना तुम्हाला कोणते अनुभव आले, तुम्ही या मुलाखतीतून काय शिकलात. शिक्षक मुलांना आलेले अनुभव, मिळालेली माहिती यांचे संकलन करतात. शिक्षक मुलाकडून मुलाखतीचे अहवाल लेखन करून घेतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय तर मुलाखतीसाठी यशस्वी व्यक्तीची नावे सुचवतात. गटागटाने वेगवेगळ्या यशस्वी व्यक्तीच्या मुलाखतीसाठी शिक्षकांच्या मार्गदर्शनाने प्रश्नावली तयार करून घेतात. प्रत्यक्ष मुलाखत घेतात व उत्तरे नोंदवतात. आवश्यक तेथे व शक्य असल्यास फोटो घेतात. मुलाखत झाल्यानंतर वर्गातील चर्चेत सहभागी होतात. मुलाखतीचे अहवाल लेखन करतात. उपलब्ध झाल्यास मुलाखतीचा फोटो देखील जोडतात. या दोन्ही पी डी एफ या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.